नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पंडित दीनदयाल उपाध्याय योजना या ठिकाणी आलेली आहे, जी की अगोदरपासून होती, परंतु दहा जानेवारी दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्यामध्ये काही नवीन चेंजेस किंवा बदल आपण ज्याला म्हणू शकू तर ते करण्यात आलेले आहेत. तर ते काय बदल आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच नवीन योजनांची माहिती आपल्यापर्यंत सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी पोहोचणार आहे. चला तर मग बघूया पंडित दीनदयाल उपाध्याय योजना म्हणजे घरकुल जागेसाठी जे काही अगोदर पन्नास हजार अनुदान दिलं जात होतं तर तेच अनुदानामध्ये नेमकी किती वाढ झालेली आहे किंवा जी वाढ आहे तर ती एक लाखापर्यंत झालेली आहे, याबद्दलचा निर्णय जो काही आहे तर तो आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. मित्रांनो, दहा जानेवारी दोन हजार चोवीसचा हा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. तर या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला होता की पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेअंतर्गत भूमिहीनांना एक लाख रुपयाचे अनुदान या ठिकाणी अनुज्ञेय करण्यात आलेलं आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदानात वाढ करून पन्नास हजार रुपयांवरून ते एक लाख रुपये करण्याचा निर्णय या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीने दहा जानेवारी दोन हजार चोवीसला घेतलेला आहे. तर हे बघा मित्रांनो, याच्या अगोदर जे काही होतं तर घरकुल योजना भेटल्याच्या नंतर किंवा घरकुल यादीमध्ये नाव आल्याच्या नंतर जे काही घर बांधणारे असतील किंवा जे काही घरकुलधारक असतील तर त्यांना पन्नास हजार एवढं जागेसाठी अनुदान त्या ठिकाणी देण्यात देण्यात येत होतं. परंतु त्याच अनुदानामध्ये या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे आणि तेच अनुदान पन्नास हजारावरून आता एक लाखापर्यंतचं करण्यात आलेलं आहे. राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना तसेच शबरी आवास योजना तसेच आदिम आवास योजना या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी अनुदान दिलं जात होतं. त्याच अनुदानासंदर्भातला हा जी आर आहे जो की पन्नास हजारावरून एका लाखापर्यंत त्या ठिकाणी ट्रान्सफर करण्यात आलेला आहे किंवा वाढवण्यात आलेला आहे. केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळाल्यापासून वंचित राहू नये यासाठी राज्य शासनाने पंडित दीनदयाल उपाध्याय योजना म्हणजेच घरकुल योजना जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू केलेली आहे. तर बघा मित्रांनो, बरेचसे घरकुलधारक असे सुद्धा होते की त्यांचं नाव तर यादीमध्ये यायचं, परंतु त्यांना घरकुल बांधण्यासाठी बऱ्याच लोकांना किंवा बऱ्याच लाभार्थ्यांना जागा नसायची. तर त्या जागेसाठी अगोदरपासून पंडित दीनदयाल उपाध्याय जागा खरेदी अर्थसहाय्य योजना त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली होती. परंतु त्या योजनेअंतर्गत पन्नास हजार इतकीच रक्कम आपल्या घरकुलधारकाला मिळत होती. परंतु दहा जानेवारीचा जो काही निर्णय झालेला आहे तर त्या माध्यमातून ती रकमेमध्ये वाढ करून एका लाखापर्यंत ती रक्कम वाढवण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत घरकुलास पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना जागा खरेदीसाठी पन्नास हजार रुपयापर्यंत अर्थसहाय्य दिलं जातं. त्यात वाढ करून ते एक लाख रुपये करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीने त्या ठिकाणी दहा तारखेला घेण्यात आलेला होता.
व्हिडिओ लेट करण्यामागचं कारण असं मित्रांनो की आपलं जे काही चॅनल आहे तर ते राम जन्मभूमीच्या औचित्य साधून आपण बावीस जानेवारीला लॉन्च केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने जे काही आहे तर आपल्या व्हिडिओजला यायला थोडासा उशीर त्या ठिकाणी होत आहे. तर बघा मित्रांनो, हा जो काही व्हिडिओ आहे तर आपल्या अशा मित्रांना त्या ठिकाणी नक्की शेअर करा की ज्या मित्रांना घरकुल मिळालेलं आहे परंतु घरकुलाची जी काही जागा आहे तर ती जागा खरेदीसाठी त्यांच्याकडे पैसे कमी पडतायत, त्या लाभार्थ्यांना या योजनेचा खूप मोठा या ठिकाणी फायदा होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.